सर्वात आधी तर मैत्रिणींनो, तुम्ही ह्या ब्लाऊजची पूर्ण फिनिशिंग बघू शकता. एकदम परफेक्ट असा ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. फिनिशिंगने इथे आपलं ब्लाऊज तयार करून घेतलेलं आहे. या ब्लाऊजची मी स्टिचिंग आणि कटिंग तुमच्याशी शेअर केलेली आहे. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी संध्या. तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला इथे बत्तीस साईजच्या चेस्टचं प्रिन्स कटचं ब्लाऊजचं कटिंग दाखवणार आहे. पूर्ण व्हिडिओ मी तुमच्याशी एकदम हळूवारपणे पूर्ण डिटेलमध्ये शेअर केलेला आहे, तरी तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून तुम्हालासुद्धा बत्तीस साईजच्या चेस्टचं पूर्ण प्रिन्सेस क प्रिन्सेस कटचं ब्लाऊज कटिंग स्टिचिंग करता यावं. ह्यासाठी मी डीप पूर्ण डीपमध्ये ह्या ब्लाऊजची कटिंग तुमच्याशी शेअर केलेली आहे. तरी पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईकसुद्धा करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, सर्वात आधी तर आपल्याला काय करायचं आहे, जी आपली छातीची घडी आहे त्यानुसार आपल्याला ब्लाऊज इथे फोल्ड करून घ्यायचा आहे. आता मी अशा पद्धतीने ब्लाऊज इथे फोल्ड करून घेतलेला आहे. आपल्याला डबल फोल्ड ब्लाऊज करून घ्यायचा आहे. जे आपलं अस्तर आहे खालच्या साईडचं ते आपल्याला डबल फोल्ड करायचं आहे. फोल्डेड साईड ही आपल्या साईडने ठेवायची आहे आणि खुली साईड समोर करायची आहे. आणि इथे आपल्याला छातीचं माप जे आहे ना त्यापेक्षा थोडं दोन इंच एक्स्ट्राचं कापड आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं मार्जिनसुद्धा ह्यामध्ये पूर्ण येऊन जाईल. ह्या पद्धतीने सेट करायचं आहे. आता आपली जे काही उंची असेल ते टाकायचं आहे. साडेबारा इंच उंची आहे, त्यामध्ये एक इंच प्लस करून साडेतेरा इंच मी इथे उंची टाकून घेतलेली आहे. जे काही तुमची उंची असेल त्यामध्ये एक इंच प्लस करून घ्या. त्यानंतर तिथून एक स्ट्रेट लाईन ओढून घ्यायचं आहे. आता जी स्ट्रेट लाईन आहे ना त्यावरतीच आपण शोल्डरचं माप टाकूया. शोल्डर इथे आपलं पाच इंच असणार आहे. मुंडा मुंड्याचं माप टाकून घेऊया. बत्तीस साईजसाठी पाच इंच शोल्डर आणि पाच इंच मुंडा घ्यायचा आहे आणि मुंड्याला तिथून एक अशी सरळ लाईन ओढून घ्यायचं आहे. शोल्डरपासून आपण मुंड्यापर्यंत एक सरळ लाईन ओढून घेऊया. त्यानंतर इथे आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. इथे आपलं साडेआठ इंच छातीचा चौथा भाग आहे आणि त्यासमोर दीड इंच टाकून घेऊया एक्स्ट्रा शिलाई मार्जिन. ह्यांचं तयार माप साडेआठ इंच होतं, पण त्यांना थोडंसं एक्स्ट्राचं लूजिंग हवी होती, फिटिंगच्या साईडने थोडंसं टाईट होत होतं, त्यामुळे त्यांनी अर्धा इंच एक्स्ट्राचं वाढवायला सांगितलं होतं, त्यामुळे मी वाढवून घेतलेलं आहे. साडेआठ इंच आपली छातीचा चौथा भाग आहे. त्यानंतर आपण कमरेचं माप टाकून घेऊया.
कमरेचं माप इथे आपलं सात इंच आहे. समोर एक इंच एक्स्ट्रा टक्ससाठी घ्यायचं आहे आणि समोर दीड इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन. वरच्या साईडने जेवढं वाढवलेलं आहे तेवढंच खाली कमरेत वाढवून घेऊया आणि दोन्ही लाईन आपण सरळ ओढून घेऊया. हे पूर्ण आपलं मार्जिन असणार आहे. आता इथे आपल्याला बॅक साईडच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे. ते आपण दीड इंचावरती बॅक साईडचा मुंडा आखून घेऊया. बॅक साईडच्या मुंड्याला मी दीड इंचावरती आकार दिलेला आहे. आता जो मुंड्याचा सेंटर आहे तो काढून घेऊया, मग आपण मुंड्याला आकार देऊन घेऊया. इथे आपल्याला सेंटरला जुळवून इथे मुंड्याला गोल असा आकार देऊन घ्यायचा आहे. एकदम परफेक्ट असा आपला आकार देऊन झालेला आहे. त्यानंतर जी मार्किंग केलेली आहे ना ती जशाच तशी कट करून घेऊया. मी इथे गळ्याची मार्किंग करून दाखवलेली नाही. हा गळ्याचा डिझाईनचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही तो जाऊन बघू शकता. तुम्हाला जर इथे कोणता गळा ठेवायचा असेल तर तुम्ही गळा रुंदी टाकून इथे गळा काढून घेऊ शकता. आता ही बॅक साईडचा पार्ट कट झालेला आहे. समोरच्या पार्टसाठी आपल्याला प्रिन्स कट हवा आहे, त्यामुळे आपण थोडंसं एक्स्ट्राचं कापड वाढवून घेऊया. दोन ते दीड ते दोन इंच समोर वाढवून घ्यायचं आहे आणि घडी घालून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, बॅक पार्ट ठेवून घ्यायचा आहे आणि एकदाच चेक करायचं आहे की आपलं पूर्ण मार्जिन त्यामध्ये येत आहे की नाही. आता आपल्याला हुकपट्टी आणि आयपट्टीसाठी फोल्डेड जी बाजू आहे ना तिथून एक्स्ट्राचं घ्यायचं आहे. जेवढं तुम्हाला हुकपट्टीसाठी लागणार आहे तेवढंच तुम्ही एक्स्ट्राचं घ्या. मग आता इथे आपल्याला एक्स्ट वरच्या साईडने स्ट्रेट लाईन ओढून घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला बॅक पार्ट जशाच तसा ठेवायचा आहे. आता इथे एक्स्ट्राचं जे आपण बाजूने मार्क केलं होतं हुकपट्टीसाठी ते सोडूनच आपल्याला समोर बॅक पार्ट ठेवून घ्यायचा आहे आणि बाजूने जशाच तशी मार्किंग करून घ्यायचं आहे. पूर्ण मार्किंग इथे आपल्याला जशाच तशी करायचं आहे. आता हे बाजूला करून घ्यायचं आहे बॅक पार्ट. त्यानंतर आपल्याला इथे समोरचे मार्किंग करायचं आहे. आता इथे गळा रुंदी टाकून घेऊया. हुकपट्टीला सोडूनच आपल्याला गळा रुंदी टाकायचं आहे. सव्वा दोन इंच गळा रुंदी टाकून घेतलेली आहे. गळा लांबी इथे आपल्याला सात इंचची ठेवायचं आहे. समोरच्या गळ्याला मी सात इंच गळा लांबी दिलेली आहे. साडेसहा तयार होणार आहे. आता एक इंचवर कोणा कोण्यावरून आकार द्यायचा आहे गोल असा.
आता इथे आपल्याला दहा इंचावरती टक्सची मार्किंग करायचं आहे. साडेनऊ इंच तयार होणार आहे. आडवा टक्स आपला चार इंचचा टाकायचा आहे आणि खाली साडेतीन इंच अशा पद्धतीने दोन टक्स टाकून घ्यायचा आहे. आता हे टक्स आपल्याला स्ट्रेट लाईन ओढून घ्यायचा आहे. खालचा टक्स आपल्याला अर्धा इंच कमी करून टाकायचा आहे. आता इथे मुंड्याला जशाच तसा आकार देऊन घेऊया. मग समोरच्या मुंड्याला एक इंचावरती आकार देऊन घेऊया. थोडंसं आतल्या साईडने आपला आकार येणार आहे. मी तो मार्किंग करून घेतला आणि अर्ध्या इंचचा गॅप देऊन समोरच्या मुंड्याला सुद्धा आकार देऊन घेतला. अशा प्रकारे गोल मी आकार देऊन घेतलेला आहे. आता इथे टक्सची मार्किंग करण्यासाठी आपण दीड इंचावरती टक्स देऊया रुंदी आणि उंची इथे दोन इंचावरती टाकून घेऊया आणि तिथून एक स्ट्रेट लाईन ओढूया दोन इंचापर्यंत. मग अशा प्रक-, प्रकारे कर्व असा कटोरीला कोण्यापर्यंत आकार देऊन घेऊया. इथे प्रिन्स कटचा आकार आपल्याला द्यायचा आहे. हे पूर्ण आपलं टक्स मायनस होणार आहे. आता समोरच्या साईडने दीड इंचचा टक्स वाढवून घ्यायचा आहे. जेवढं टक्समध्ये बाजूला वाढवलेलं आहे तेवढंच वाढवायचं आहे. वरती एक इंच वाढवून घ्यायचं आहे. मी ते वर एक इंच आणि कमरेच्या साईडने दीड इंच वाढवून घेतलेलं आहे. हे पूर्ण मार्किंग झाली आहे. आता खालच्या साईडने हाफ इंच एक्स्ट्राचं वाढवून घेऊया, जेणेकरून आपल्या प्रिन्स कटला मस्त असा पफ येईल. ह्यामुळे आपण खालच्या साईडने हाफ इंच वाढवून घेऊया. आता हे जे वाढवलेलं मार्जिन आहे ना ते आपण दोन्ही बाजूने कमी करून घेऊया. फिटिंगच्या साईडने आणि हुकपट्टीच्या साईडने व्यवस्थित असं आपल्याला हे कमी करायचं आहे. फक्त आपल्याला हे टक्समध्येच ठेवायचं आहे, जेणेकरून आपली जी कटोरी आहे ना तिला व्यवस्थित पफ येईल. ह्यामुळे आपण इथे एक्स्ट्राचं वाढवून घेतो. जर तुम्हाला पफ हवा नसेल तर तुम्ही नाही वाढवलं तरी चालेल. थोडंसं तुम्ही इथे वाढवूनच घेत चला, जेणेकरून तुमच्यासुद्धा क कटोरीला एकदम मस्त असा उभार येईल. त्यामुळे कटोरीचा शेपसुद्धा व्यवस्थित दि दिसणार आहे घातल्यावरती. म्हणून तुम्हीसुद्धा थोडंसं अर्धा इंचचं वाढवूनच घ्यायचं आहे. आता जी मार्किंग आहे ना ती जशाच तशी पूर्णपणे कट करून घेऊया. जर तुमचे शोल्डर उतरत असतील तर तुम्ही इथे गळ्याच्या साईडने पाव इंच किंवा हाफ इंच उतार दिला तरी चालेल, जेणेकरून तुमचं शोल्डर उतरणार नाही. आता जो टक्स आहे ना तो सुद्धा आपण इथे कट करून घेऊया.
बॅक पार्टची सुद्धा कटिंग करून झाली. आता आपल्याला बाहीची कटिंग करायचं आहे. बाहीची कटिंग आपल्याला इथे साडेपाच इंच बाही लांबी आहे, तयार साडेचार इंच होणार आहे. एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे बाही उंचीमध्ये. फोर फोल्ड अस्तर मी इथे बाहीचं करून घेतलेलं आहे. फोल्डेड साईड ही माझ्या साईडने आहे, खुली साईड समोर आहे. आता मी साडेपाच इंच लांबी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर बाही डाऊन घे देत आहे. बाही डाऊन मी दोन इंचावरती सव्वा दोन इंचावरती दिलेला आहे. आता इथे मुंड्याचा आपला जो काही पॉईंट आहे ना तिथे मार्क करायचा आहे. साडेसात इंच मुंडा आहे, मी तो तिथे टाकलेला आहे. समोर दोन इंच वाढवून घेतलेला आहे आणि त्यासमोर दीड इंच दोन पॉईंट काढून घेतले आणि अशा प्रकारे बाहीला गोल असा आकार देऊन घेतलेला आहे. मी इथे दोन्ही शेप काढून घेतलेले आहेत, बाहीचा समोरचा आणि पाठीमागचा. आता दंडघेर आपण टाकून घेऊया. जे काही दंडघेर असेल तुमचा ते टाकायचं आहे. साडेपा सॉरी पाच इंच, त्यासमोर दीड इंच मी इथे वाढवून घेतलेला आहे. पाच इंच माझा दंडघेर आहे, त्यासमोर दीड इंच वाढवून घेतलेला आहे. मी इथे परत आपला जे काही मुंडा होता ते मी टाकून घेतला आहे आणि तिथून आपल्याला स्ट्रेट लाईन जोडून घेतलेली आहे. मार्जिनला मार्जिनसुद्धा जोडून घेतलेला आहे. आता इथे पूर्ण आपली मार्किंग करून झालेली आहे. बाजून आपण आता जे जशास तशी आहे ना ती कटिंग करून घेऊया आणि आपली इथे बाही कटिंग करून झालेली आहे. आता बाहीच्या सेंटरवरती एक कट देऊन घेऊया, जेणेकरून स्टिच करते वेळेस आपल्याला इथे सेंटरपासून समजेल की स्टिच करायचं आहे. आता जी खालची जॉईंट बाय आहे ना बाजू ती आपण जोडून घेऊया. आपली बाहीची कटिंग करून झालेली आहे. आता ही मी इथे समोरच्या बाहीला कट दिलेला नाही आहे. मी इथे स्टिच करते वेळेसच नेहमी काय करते, मी स्टिच करते वेळेसच समोरच्या मुंड्याचा आकार जो आहे ना बाहीला देऊन घेते, जेणेकरून उलटसुलट बाजूने आपल्याला लागणार नाही. बाही आपली प्रॉपर समोरच्याच बाजूने लागेल, ह्यासाठी मी नेहमी स्टिच करते वेळेसच समोरच्या बाहीची कटिंग करून घेते. सॉरी समोरच्या पा आकाराची बा बाही कटिंग करून घेते. इथे आपले पूर्ण पार्ट्स कटिंग करून झाले आहेत. आता आपण ते पार्ट्स पूर्ण स्टिच करायला घेऊयात. सर्वात आधी तर आपली जी प्रिन्स कटची कटोरी आहे ना ती आपल्याला जोडून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला अशा प्रकारे जे मेन फॅब्रिक आहे ना ते उलट्या साईडने समोरासमोर ठेवून घ्यायचं आहे आणि जी सरळ साईड आहे ना ती खालच्या साईडने करायची आहे. उलटी साईड जी आहे आपली ती समोर करायची आहे. इथे माझं प्लेनच अस्तर आहे, दोन्ही साईडनं सेमच होतं. तुमचं जे विदाऊट अस्तर असेल, एका साईडने काही प्रिंट वगैरे असेल तर तुम्ही ते सरळ बाजू खालच्या साईडने ठेवायची आहे आणि अपोजिट जी आपली उलटी बाजू आहे ना ती वरच्या साईडने ठेवून त्यावरती अस्तर ठेवायचं आहे आणि समोरासमोर दोन्ही पार्ट ठेवून एकमेकांना समोरासमोर ठेवून झाल्यानंतर बाजूने आपल्याला पूर्ण शिलाई करून जे मेन फॅब्रिक आहे ना त्यावरती हे आपण कटोरी कट केलेली आहे ना ती आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे आणि जे एक्स्ट्राचं झालं आहे ते पण आपण लगेचच इथे कट करून घेऊया. चारही बाजूने आपल्याला इथे पूर्ण एक्स्ट्राचं कापड कट करून टाकायचं आहे.
आता सेम ह्याच पद्धतीने आपल्याला दुसरीसुद्धा कटोरी तयार करून घ्यायची आहे. मी दोन्ही कटोऱ्या ह्याच पद्धतीने तयार करून घेतल्या आहे. आता आपल्याला स-, कटोरीच्या साईड पार्ट जो आहे ना तो जोडून घ्यायचा आहे. तो सुद्धा पार्ट आपल्याला इथे जो एक्स्ट्राचा आपल्याला जो जोडून आहे ना आतमधल्या साईडने तो कट करायचा आहे आणि दोन्ही भाग सेपरेट करायचा आहे, कारण का समोरच्या पार्टला आपल्याला हुकपट्टी आणि आ-, आयपट्टी द्यायचा आहे, त्यामुळे दोन्ही पार्ट आपले सेपरेट करायचा आहे. मेन फॅब्रिक जे आहे ना ते त्यावरती आपल्याला हा पॅटर्न ठेवायचा आहे आणि जी सरळ साईड आहे ना त्यावरती आपल्याला हे पॅ-, भाग ठेवून घ्यायचा आहे आणि समोरासमोर ठेवायचा आहे. तुमचा जे काय भाग असेल तो मेन फॅब्रिकवरती समोर ज राईट साईडवरती ठेवायचा आहे. लायनिंगचे पीस राईट साईडवरती ठेवून गळ्याला अर्ध्या इंचाची शिलाई करायचं आहे आणि जे एक्स्ट्राचा भाग झालेला असेल ते कट करून घेऊया. आणि आता हे जे अस्तर आहे पूर्णपणे आपल्याला खालच्या साईडने पलटून घ्यायचं आहे. गळ्याच्या साईडला आपल्याला इथे गोट लावायचं नाही, फिनिशिंग करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण वरून आणखी एक दाबची शिलाई देऊया. नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी जे असतील ते काय करतात, नेहमी दाबची शिलाई जी आहे ना मेन फॅब्रिकवरती देतात, पण आपल्याला तसं करायचं नाही आहे. जी शिलाई आहे ना ती अस्तरच्या पीसवरतीच द्यायचं आहे. जी आपली लायनिंगची पीस आहे ना त्यावरती दाब शिलाई द्यायचं आहे, जेणेकरून आपली आपलं अस्तर जे आहे ना खालच्या साईडने व्यवस्थित पलटून जाईल. ह्यासाठी आपण दाब शिलाई देऊन घेत असतो. आता इथे गळा आपला व्यवस्थित फिनिशिंग देऊन झालेली आहे. आता चारही बाजूने आपण परत फिनिशिंग देऊन घेऊया आणि बाजूने जे काही एक्स्ट्राचं झालं असेल ते कट करून घेऊया. आता हे अस्तर पूर्णपणे आपलं मेन फॅब्रिकवरती स्टिच करून झालेलं आहे. आता हे बाजूचं एक्स्ट्राचं जे कापड झालेलं आहे ते आपण कट करून घेऊया. आणि आता सेम ह्याच पद्धतीने दुसरासुद्धा पार्ट आप-, आपण इथे तयार करून घेऊया. मी दुसरासुद्धा पार्ट तयार करून घेतलेला आहे. दोन्ही पार्ट आपले समोरासमोर असे ठेवायचं आहे आणि दुसरी कटोरी आपली जी कटोरी आहे ना ती एकमेकांवरती ठेवून अशा पद्धतीने आता आपल्याला सेट करून घ्यायचं आहे, म्हणजे स्टिच करून घ्यायचं आहे. आता तुम्ही जे काही शिलाई पकडत असाल शिलाईमध्ये तेवढंच तुम्हाला इथे धरायचं आहे आणि कटोरीला कुठेही आपला वरचा पा-, भाग जो आपण स्टिच करत आहोत ना ते आपल्याला खेचायचं नाहीये. एकदम अलगद अशा हाताने इथे आपल्याला कटोरी जॉईंट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे कोणताही पार्ट मी खेचलेला नाहीये.
आता इथे आपली कटोरी स्टिच करून झालेली आहे. थोडंसं एक्स्ट्राचं झालं होतं, किंचित असं पाव इंच असं एक्स्ट्राचं झालं होतं, ते आपल्याला कट करायचं आहे. नेहमी कट कटोरी जोडते वेळेस काय करायचं आहे, आपल्या खालच्या साईडने जोडून घ्यायचं आहे, जेणेकरून काही एक्स्ट्राचं वगैरे झालं असेल तर ते आपल्याला वरच्या साईडने कट करता येईल, पण खालच्या साईडने आपला आकार बिघडून जाईल. त्यासाठी आपण वरच्या साईडनेच मुंड्याच्या साईडने एक्स्ट्राचं झालं असेल तर कट करायचं. इथे माझी थोडीशी शिलाई बसलेली नव्हती, खालच्या साईडने बाबीन संपली होती, त्यामुळे मी रिपीट शिलाई करून घेत आहे. नेहमी कटोरी जोडते वेळेस आपल्याला खालच्या साईडने जोडून घ्यायचं आहे, जेणेकरून एक्स्ट्राची वगैरे झाली तर ती आपल्याला वर कट करून ॲडजस्ट करता येईल. आता इथे आपली कटोरी क सेट करून झालेली आहे. त्यावरती आपण डबल टिपसुद्धा मारून घेतलेली आहे. हा आपला एक पॅटर्न तयार झालेला आहे. दुसरा भागसुद्धा ह्याच पद्धतीने आपण तयार करून घेऊया आणि दुसरीसुद्धा कटोरी आपण जोडून घेऊया. सेम त्याच पद्धतीने आपण इथे सुद्धा कटोरी जोडून घेऊया. आणखी एक त्यावरून शिलाई देऊन घेऊया, जेणेकरून पहिली जी शिलाई आहे ना ती गच्च राहील, नंतर लूज वगैरे होणार नाही. जेव्हा आपण ब्लाऊज धुतल्यानंतर काय होते, शिलाई थोडीशी लूज झाल्यासारखी होते, त्यामुळे आपण रिपीट शिलाई करून घेत जाऊया, जेणेकरून आपलं ब्लाऊज हे व्यवस्थित राहणार आहे, कुठेही शिलाई आपली लूज होणार नाही आहे. तुम्ही बघू शकता एकदम फिनिशिंगने इथे आपले दोन्ही भाग तयार करून झाले आहेत. आता आपल्याला इथे खालच्या साईडने फिनिशिंग द्यायचे आहे. दोन्ही भागाला आपल्याला खालच्या साईडने फिनिशिंग देऊन घ्यायची आहे. त्यासाठी आपण डबल फोल्ड अशी पट्टी करून घेतलेली आहे. साधारणतः तीन इंचाची पट्टी तुम्ही इथं घ्यायची आहे आणि त्याला स्टिच करायचं आहे, डबल फोल्ड करायचे आहे आणि खालच्या साईडने पाव इंच मार्जिन पकडून इथे आपल्याला पट्टी स्टिच करून घ्यायचं आहे. मी वरच्या साईडनंच आपल्याला पट्टी स्टिच करायची आहे आणि तिला खाली पलटवायची आहे. आणखी एक आपण दाब टीप देऊन घेऊया, जेणेकरून ही पट्टी जी आहे ना ती व्यवस्थित खालच्या साईडने पलटली जाईल. जे बाजूने एक्स्ट्राचं आहे ते कट करून घेऊया आणि आणखी एक वरून आपण शिलाई करून घेऊया, जेणेकरून पट्टी जी आहे ना ती व्यवस्थित खालच्या साईडला सेट राहील.
इथे समोरच्या साईडने एक्स्ट्राचा आहे ते आपण कट करून घेऊया. त्याआधी जी खालची आहे ना, खालच्या साईडला पट्टी आहे ती आपण त्या थोडीशी शिलाई करून घेऊया. तुम्ही तुम्हाला वाटल्यास तुम्ही इथे हात शिलाईसुद्धा करू शकता. मी इथे स्टिचेस स नॉर्मल शिलाई करून घेतलेली आहे. जर तुम्हाला इथे नॉर्मल शिलाई करायला आवडत नसेल तर तुम्ही इथे हात हाताने जी शिलाई आपण क तुरपाई करतो ना ती करून घेतलं तरी चालेल. आता दुसरासुद्धा पार्ट आपल्याला ह्याच पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. मी दोन्ही पार्ट जोडून तयार करून घेतले. खालच्या साईडला दोन्ही साईडला व्यवस्थित फिनिशिंग झालेली आहे आणि परत चेक करायचं आहे की आपल्याला इथे कोणता भाग खालीवर झालेला नाही आहे. इथे दोन्ही भाग आपले प्रॉपर असे व्यवस्थित आलेले आहेत, कोणताही भाग कमी जास्त झालेला नाही आहे. आता मी इथे हुकपट्टी आणि आयपट्टी लावून घेतलेली आहे. तो व्हिडिओ मी तुमच्याशी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. इथे ज्या व्हिडिओ जास्त मोठा होईल ह्यासाठी मी हुकपट्टी आणि आयपट्टी लावलेला व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला नाही आहे. तुम्ही बघू शकता एकदम फिनिशिंगने इथे आपल्या दोन्ही पट्ट्या लागून झालेल्या आहेत. एकदाच आपल्याला पुन्हा चेक करायचं आहे की इथे आपला भाग भाग कोणता खालीवर झालेला नाही आहे. दोन्ही पार्ट आपले सेम आलेले आहेत. समोरचा भाग इथे आपला स्टिच करून झालेला आहे. आता इथे बाहीची सुद्धा मी मेन फॅब्रिकवरती स्टिचिंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला बाही जोडून घ्यायचं आहे. मी दोन्ही बाह्या इथे मेन फॅब्रिकवरती स्टिच करून घेतल्या आहेत. आता बॅक पार्टचा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. माझ्या चॅनलवरती ह्या बॅक पार्टची डिझाईन शेअर केलेली आहे मी, तुम्ही तो व्हिडिओसुद्धा नक्की बघायचा आहे. आता जो आपला बॅक पार्ट आहे ना तो घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यावरती समोरचा भाग जो आहे ना तो ठेवायचा आहे. आणि इथे उंची चेक करायचं आहे. कोणती जर उंची खालीवर झाली असेल समोरच्या पार्टची किंवा बॅ पाठीमागच्या पार्टची तर ते आपल्याला इथे कमी करायचं आहे. इथे आपल्याला शोल्डर जोडण्या अगोदरच ते एकदाच चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला इथे शोल्डर जोडून घ्यायचं आहे. मी इथे शोल्डरपासून एकदाच उंची चेक करून घेत आहे. समोरचा पार्ट थोडासा एक्स्ट्रा वगैरे झाला असेल तर ते आपल्याला इथे कट करायचं आहे. साडेबारा इंच आपल्याला इथे तयार ठेवायचं आहे. त्यानुसार इथे आपण जे काही एक्स्ट्राचं वरच्या साईडने झाला असेल ते कट करून घेऊया. साडेतेरा इंच इथे पूर्ण पार्ट आलेला आहे. त्यामधून आपल्याला एक इंच कमी करायचं आहे.
साधारणतः एक किंवा हाफ इंच कमी केलं तरी चालेल, कारण का थोडंसं समोरच्या साईडने आपलं ज जो आहे ना छातीचा भाग तो थोडासा फुगिरा फुगारा असतो, त्यामुळे समोरचा पार्ट हा नेहमी थोडासा अर्धा इंच एक्स्ट्राच असतो, त्यामुळे आपण थोडंसं अर्धा इंचच ठेवूनच इथे कट केलेलं आहे. इथे मी अर्धा इंचचं साधारणपणे अर्धा इंच कट करून घेतलेला आहे. आणि दोन्ही साईडने आता जो फिटिंगची साईड आहे ना त्या साईडने सुद्धा आपल्याला इथे चेक करायचं आहे. स्टिच करते वेळेस नेहमी हे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. जे काही एक्स्ट्राचं झालं आहे वरच्या साईडने ते कट करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे व्यवस्थित असं मी जे एक्स्ट्राचं झालं होतं बाजूने ते मी काढून घेतलेलं आहे. दुसरा सुद्धा पार्ट तसाच आपल्याला चेक करायचा आहे. जर कमी जास्त काही झाला असेल ते इथे लगेचच कट करून घेऊया. इथे दुसरा पार्ट प्रॉपर असा एकसारखाच होता, मी ते कमी केलेला नाही. ह्या साईडने सुद्धा शोल्डर मोजायचा आहे आणि आपल्याला शोल्डर हाफ इंचचं कमी करून टाकायचं आहे. अर्धा इंचचं शोल्डर इथे मायनस करून घ्यायचं आहे आणि पूर्ण जे काही वरच्या साईडने शोल्डर आहे आलेलं आहे ते लगेचच इथे कट करून टाकूया आणि मगच इथे आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचं आहे. स्टिच करते वेळेस तुम्ही सुद्धा ह्या छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष द्यायचं आहे, जेणेकरून तुमचं सुद्धा ब्लाऊज एकदम परफेक्टच बनणार आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा हे छोटे छोटे पॉईंट लक्षात ठेवत चला. आता मी परत एकदाचा चेक केलेला आहे की आपली उंची किती आहे, त्यानुसार मी थोडंसं एक्स्ट्राचं झालं होतं ते आणखी चेक करून कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे शोल्डर जोडून घ्यायचं आहे. काय करायचं आहे, शोल्डर आपल्याला जी शिलाई आहे ना ती आपल्या गळ्याच्या साईडकडून द्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित अशी शिलाई बसेल. गळ्याच्या साईडने कुठेही आपण जे काय करतो नेहमी गळ्याला शिलाई करते वेळेस गळा थोडासा खालीवर हो होतो शिलाई दिल्यामुळे, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, गळ्याच्या साईडकडून शिलाई द्यायचं आहे, जेणेकरून प्रॉपर पाठीमागचा आणि समोरचा भाग एकमेकावर सेट राहील, कोणताही भाग पुढे किंवा मागे होणार नाही. त्यामुळे आपल्याला इथे गळ्याच्या साईडकडूनच शिलाई करायची आहे. व्यवस्थित एकमेकावर सेट करूनच इथे गळ्या सॉरी शोल्डरला स्टिच करायचं आहे. कुठेही कोणताही भाग समोर किंवा मागे आला नाही पाहिजे, दोन्ही प्रॉपर भाग एकमेकावर आले पाहिजेत. आता आपण रिपीट रिपीट शिलाई करून घ्या, जेणेकरून शोल्डर आपल्या नंतर उखळणार नाही. लॉकची सुद्धा शिलाई आपल्याला करून घ्यायचं आहे. दुसरे सुद्धा शोल्डर आपण ह्याच पद्धतीने जोडून घेऊया.
तुम्ही बघू शकता तिथे माझे दोन्ही शोल्डर मी जोडून घेतलेले आहेत. एकदम फिनिशिंगने इथे आपले ब्लाऊजची शिलाई करून झालेली आहे. जे काही एक्स्ट्राचं शोल्डर वगैरे झाला असेल ते आपल्याला स्टिच करण्याच्या अगोदरच कट करायचं आहे. इथे बाही जोड जोडल्यानंतर आपल्याला ते खालीवर होणार नाही, त्यामुळे आपण अगोदरच ते कट करून घ्यायचं आहे, मगच बाही जोडून घ्यायचं आहे. आणि मुंड्याच्या साईडने सुद्धा एक्स्ट्राचं कापड कट करायचं आहे. इथे मी बाही जॉईंटचा व्हिडिओ तुमच्या शेअर केलेला नाही आहे, तो व्हिडिओ मी माझ्या दुसऱ्या ऑलरेडी चॅनलवरती बऱ्याचदा बाही जॉईंटचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघायचा आहे. इथे पूर्ण फिनिशिंगने आपलं ब्लाऊज एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे. चला तर मग पुन्हा भेटूयात. तुम्ही बघू शकतात हा आपल्या ब्लाऊजचा फायनल लुक आहे. मैत्रिणींनो, ब्लाऊज कसा वाटला हा सुद्धा सांगायचा आहे. बॅक नेकसुद्धा डिझाईन कशी वाटली ही सुद्धा सांगायचं आहे. कमेंटमध्ये तुम्हाला हे दोन्ही गोष्टी शेअर करायचं आहे. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. एकदम परफेक्ट असं ब्लाऊज आपलं स्टिच होणार आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूयात. Bye bye.